आला बैलगाडा भविष्यात उडवीत धुरळा.
सगळ्यांना ओळखतात, नंतर एकदा तर थांबाय झालं, तेवढं ओळख झालं, पुढचं काय करणार.
तर भावना हा व्हिडिओ दिवाळीतला आहे. दिवाळीमध्ये यात्रा असते आणि लेट त्यामुळे होतं की एडिटिंगला आणि वेळच भेटला नाही, त्यामुळे म्हणलं तुम्हाला सांगा म्हणलं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बघा पूर्ण व्हिडिओ. तर भावना एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आमची गावची यात्रा असल्यामुळे शर्यत ठेवलेली, सर त्या लाटेच्या वडगीरमध्ये होणार होते. बैला अजून झोपणार आहेत. कुठं चला तिकडे जाऊया का? चला. तासगावचा सोन्या, मोगमोडीचा बैजा, गाडीवान बबलू बस्तेवडे, मोगमोडीचा हरण्या, सरकार सुत्र्या, गाडीवान रवी ओलेकर. लाट बैजा, तोपकर बैजा, गाडीवान बंडाव खिलारे.
कसा आहे पब्लिक?
बैलगाडी शर्यत इथून सोडणार होती. तर मित्राचा मोबाईल घेतलो, झूम कसलं होते बघा. पहिला आदत गट सुटणार होतं.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला.
नांदेकर बैलगाडा शर्यत.
बैल बैल त्यानंतर दुसऱ्या दुसऱ्या गट सुटणार होतं.
जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर.
आता बैलगाडी सुटल्या ते एक लाखाचं मैदान आहे. पहिलं दोन गाड्या एवढं फज्जा पडलेला. आता गाड्या सुटलेले बघ, एक लाखाची मानकरी कोण. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हे कसं असते सांगतोय कॅमेरामध्ये.
वाले ओके वाले.
संपला विषय. भावा, ए भावाला घे, भाऊ आपला ब्लॉगर आहे.
आपला भाई ब्लॉगर आहे भाऊ.
ब्लॉगर तयार व्हायलाय. काय काय दादा?
दिवाळीची एक बी टाकलं नाही का? पोरं इकडे तिकडे काय, रात्री बारा एक वाजता जाऊन.
लास्ट मैदान अ जनरल गट एकावन्न हजार.
चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला आला.
एक नंबर लाड पाहिजे.
मैदान आणि पब्लिक शेवटच झालतं.
काय काय
एक काम करतो, सगळ्यांना ओवाळतो आणि मग एकत्र.
हा
हा
मग ए सगळ्या सगळ्यांना ओळखतात, नंतर एकत्र थांबाय झालं, तेवढंच ओळख झालं, पुढचं काय करणार?
काय बहाणा.
पार्सल करायचं एक सकाळी यांच्याबरोबर गेलतो. फोटो काढ. पहिल्यांदा झाला.
नाही, सगळ्याच नाही, मग थांब, थांब.
अगं आता द्यायचं का, नंतर परत कसं यायचं? म्हणजे स्वीट स्वीट संगत काय तर घ्यायचं आहे का तुला सांगा?
तुझ्या आधीच तास काय रिकामं ठेवणार आहेस?
म्हणून तर एक फोन पे करा, सगळेजण एकमेकाला ट्रान्सफर करून टाका.
चॉकलेट वाटणार त्याच्या.
हा, त्याच्यामध्ये एक ताट घेऊन बसते.
सुवर्ण क्षण.
इकडे रे, इकडे.
हॅलो, अजून येतच आहे घरात.
साहेबांना सांगितलंय पाठवले पंधराशे रुपये पाठवलं.
आता निघणार एक पंधरा
चेक करा अकाउंटला जाऊन.
नाही नाही, इथनं स्टँडवर येणार आहे आम्ही.
इकडं तिकडं काय मला फिरवा.
काय मागायचं काय?
इकडं बघा. ए भैया, आता खाली का बघलायस?
त्याचा युट्यूबचा ब्लॉग चालू असणार.
दिसतोच त्याच्यात.
हा, म्हणूनच हे युट्यूबर आहे ते.
उभं यायला तर
मला
मी अन्याला ओवाळलोय की.
ओवाळ की असं.
ए, ओवाळ्या की सकाळी.
मी नुसतं आरत करते असं. इकडनं हे कर.
इकडे इकडे.
शिफ्ट पूर्ण रांगोळी काढली सगळी कपड्यांनी विसरून.
म्हणून मी
असू दे तर जरा फोटो मध्ये रांगोळी येते व्यवस्थित वाटते.
ते पुसली की रांगोळी म्हणणारे कोण लहान पोरं काढून गेले
ए, तुला काय आलेलं रे?
मला
भैयाला काजू कतली आणली बघ.
मला पेढा आला.
मला काय झालं नव्हतं.
जरा दे जरा.
मला काय झालं नव्हतं. प्रथमेशला पण देतो की इधर रे.
तो पण राहिला.
अरे आमचा युट्यूबचा व्हिडिओ.
मला काय चाललं होतं?
काय चाललं?
ए तू उठ ओवाळ जा.
पहिला पेढा.
ए ये लवकर ये.
टोपी फिरवा टोपी.
ए
हे बघ. ए, नको रे.
नालायक बघ, मांड पाय पडून घेणं तुझ्या न घेणं झालं बघ, मांड घेतला आणि पाय लगेच
घेतो ना आता.
ए, केलं की
तसं नाही गं.
सकाळी पडलोय का मी?
अगं ती पडताना पडून घे ना तो.
हो असं होय.
हा.
बरं असू दे आता. आता इकडे बघा सगळ्यांनी.
फोटो काढ तुझा.
वर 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 फोटो वर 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 जाऊ दे वर.
ड्रॅगन मध्ये बसल्यावर लांब नाही दिसाय पाहिजे ना.
मिनिटात बघ असं ओवाळून येईल ती. भैयासोबत.
ए नक्क घालशील
तो कॅमेरामॅन काय करतोय? ए कोण कॅमेरा?
ए इकडे बघ इकडे बघ.
पैसे द्यायचे नाही कॅमेरामॅनला. पैसे बिसे काय
भैया इकडे बघ.
तेल तेल लय लावायला.
मग तांदूळ चिकटाय पाहिजे. थांबा.
तू तेल लावून हे करायला का? काय हिचं चाललंय बघ.
म्हणाले हे कसं काय चिटकाले?
दाबलं तरी आमचं चिकटायला लागलंय.
मेंदू वापरायचा.
मेंदू एक तेल लावलं तेल
अगं लग्नात असं करतात मी बघितलंय म्हणून मी पण
ते तेवढं माहिती आहे बघ तुला. अगं तू थांब, तू फोटो काढतो
मला काय मग तुम्ही तांदळाचं कशाला बोलता का?
फोटो काढतो इकडे बघ.
आता व्हिडिओ मध्ये काय तरी चालतंय बघा सोन्यामध्ये.
काय आता काय
आता व्लॉग करायलाय, तो व्लॉग करायलाय.
नुसता मीम्स
ते आहे ना वरती.
पाणी गेलंय सगळं. अगं मम्मी कोरडं झालंय ग ते. सगळंच कोरडं झालंय.
जरा वत की पाणी.
आता असं ते झालं तर
ती तेल लावून सगळ्यांनी तेल लावून लावायला ती
आवाज जेवढा आहे तेवढं जरासं आहे.
मी पहिलाच विचार होतो, ही म्हणजे नाही नामवड. ए, असं असं करते ना,
करते लगेच ती. तू सांगालेस असं करल ती.
सगळ्यासनी ओळख
मग ए, इकडे बघ, इकडे बघ.
ए, फोटो काढ, फोटो काढ.
की पहिला ओवाळतो.
आता शिकायला लागले.
नाही, इकडे बघा.
काय पाहिजे ते दे ग त्यांना, काय पाहिजे?
तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे सांग.
काय पण दे.
हा, मग दोन वेळा पेढा
तुला काय पाहिजे?
दोन्ही पाहिजे मला.
दोन्ही दे.
दोन्ही पण दे.
दोन्ही दे त्याला.
तुला काय पाहिजे?
काय तरी एकच
प्रथमेशला पण घेऊया.
तुला काय पाहिजे?
दे त्याला पण.
फिरव रे कॅमेरा, फिरव कॅमेरा.
तुम्हाला काय पाहिजे?
मला पाया पडलीस काय?
पडतो
पाया पड.
थांब की जरा.
पडणार की.
या या या.
हा? काय आशीर्वाद दिलीस?
पैसे बी आता तू द्यायचे.
हे झाले ते सगळी.
चला सगळ्या.
गावची यात्रा चालू आहे, मग काय पाळण्यात बसायला पाहिजे, मजा कशी येणार?
काय होत नाही रे, गावात बस.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हाँ, ये कर लो पहले.
अरे अरे प्रथमेश.
व्हिडिओ आवडल्याचे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.